एक अर्ध्या तासाआधी असा निरोप आला वॉर्डामधून मेडिकल ऑफिसरचा की अशा पौर्णिमा गायकवाड नावाच्या एका मुलीचे मृत्यू झाला आणि त्यासाठी न्याय मागण्यासाठी आपण सर्वजण आला असा निरोप आला होता त्यामुळे मी तात्काळ संबंधित डॉक्टर आणि कर्मचारी यांना बोलावून घेतलं त्यासोबतच आज आता पेपर्सचं अवलोकन करत आहे आणि तात्काळ या मृत्यूविषयी एक समिती गठन करत आहे तर त्या समितीला चोवीस तासाच्या आत आव्हान देण्यासाठी पुन्हा सांगणार आहे या समितीच्या अहवालानंतर आपण दोषींवर योग्य ती कारवाई करणार आहोत आणि नातेवाईकांना किंवा मैत्र न्याय मिळण्याचा प्रयत्न करणार तर त्या सिस्टरमधल्या साडेआठ डॉक्टर होते त्या डॉक्टरमधले साडेआठ वाजता तिला सिटी स्कॅनला नाही तोपर्यंत तिनं तिला इंजेक्शन त्या सरांमध्ये दिलं तिनं शांत झाली तिचं दुखायचं झालं उलटी पलटी झाली नाही काहीच नाही आणि सिटी स्कॅनला नेलं तिथं ती एवढी घाबरली तिला काहीच कळत नव्हतं तिथून आल्यापासून तिनं परत शांत झालीच नाही आणि पुन्हा मॅडमने गोळी दिली ती गोळी दिल्यावर परत पोट दुखायचं राहिली तिचं मग उलटी पण राहिली आणि परत

काय मागणी आपली अजून डॉक्टर तुमच्या यायची काय गरज आहे तुम्ही जर वेळेला नाही पोचल्यानंतर तुम्ही पप्पूरचं पेशंट कसं आवडणार डॉक्टर लोकांची भरती कशासाठी मग तुम्हाला आज पेशंट तुम्हाला कुठल्या तर तुम्हाला पैसे खूप आहेत का तुम्हाला आज माणूस जीवाशी जीव टाळून येतो इथपर्यंत तुम्हाला गरज कशाची आहे मग पैशाला कोणी खात नाही आज माणूस काय म्हणून दवाखाना आहे आज तुमच्यापर्यंत घरी जर उपचार केले तर इथपर्यंत यायची गरज नाही आम्हाला असे डॉक्टर लोकांची ट्रीटमेंट कसेच कसे आहे हा आज तुम्हाला वरते कशाचे डॉक्टरचे आहे ना सरकार तुम्हाला फुकट झाडू मारायचे पत्ते देत नाही आज पेशंट नेटवा म्हणून देत ह्या गोष्टीला तात्पर्य काहीच करत नाही त्या डॉक्टरला नुसते असे गपले गप केले तर पुढचे पेशंट काय म्हणेल आज आमचं गेलं उद्या दुसऱ्याच आहे आज ह्या जगात हजारो माणसं आहेत जगणारे करणारे आणि ह्या माणसाचा विचार कोणी करा स्वतंत्र घरात सुद्धा आज आपल्या असणार आहे ती डॉक्टरच्याही घरात एक पेशंट असतो तुम्ही असं द्या चाल का आज त्याचे हा भाऊ बघू द्या चाल का मग कशा डॉक्टरच्या तुमच्या पशे पण देण्याची गरजच काय तुम्हाला घरी आम्हाला करता येत नाही औषध लहान मुलीचा जीव तुम्ही खेळला कुठल्या गोष्टीला खेळला त्या माझ्या मरणाच्या दारात मी ह्या वाचले पण आज माझी माणसं बरोबर होती पण अशा डॉक्टर लोक नव्हती पहिले आताचे सगळ्या निस्ते भलते पोट भरणारे डॉक्टर लोक असं नाहीये की तुम्ही पैसा भरणार पेशंट भी बघा ना तुमचं तुम्हाला सांगा ना जे कळत बघा हार मागणी काय तुमची आम्हाला ह्या डॉक्टरने आज विलास केला नाही तुम्ही प्रोसेस करून हे डॉक्टर इथं पोचले नाही त्याचा पर्याय काय करायचा सांगा हा पुछ।